नमस्कार मंडळी, आज आहे रविवार. रविवार म्हणजे आपला विक्रीचा वार. आपल्याकडे आता एक सर आलेले आहेत आणि त्यांनी सर्वात जास्त अंडे देणारी कोंबडी म्हणजेच ब्लॅक ऑस्ट्रलॉर्पचे पिल्लं आपल्याकडे खरेदी केले. पिल्लाची क्वालिटी आणि ह्या गोष्टी तुम्ही बघू शकता इथे की एकदम हेल्दी पिल्लं आपण सप्लाय करत असतो पूर्णपणे. तर तुम्ही कुठून आलात, माझं फार्म कसं तुम्हाला वाटलं आणि पिल्लांची क्वालिटी तुम्हाला काय अशी वाटली?
आम्ही लोहगाववरून आलेलो आहे, पुणे लोहगाववरून.
हां
तुमचा आपलं सोशल मीडियावरती तुमच्या बरेचसे व्हिडिओ बघितले होते आम्ही.
हां हां
त्या माध्यमातून तुम्हाला आम्ही कॉल केला कॉल केला तुम्ही आम्हाला जे गाईड केलं आणि जी पिल्लांची जी क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर आहे, त्याच्याबद्दल काही विषय नाही आहे.
हम्म.
आणि तुम्ही जे आम्हाला सहकार्य केलेलं आहे खूप मोठं, त्याच्याबद्दल आम्ही धन्यवाद.
सर, हे आपल्याकडे पहिल्यांदाच पिल्लं खरेदी केले आहेत आणि ब्लॅक ऑस्ट्रलॉर्पपासून त्यांनी सुरुवात केली. प्लस त्यांना आपण जे फाऊलचे दोन पिल्लं पण दिलेले आहेत, त्यांना ते आवडले होते. तर तुम्हाला बाकीचं माझं फार्म कसं वाटलं?
एक नंबर वाटला. इथं आल्यावरती असं एकदम मन आहे ना तृप्त झालं नाही का, असं वाटलं की आपण पण नवीन नवीन सुरुवात आम्ही तुमच्याकडूनच केलेली आहे सर.
ते पिल्लं माझे जे इम्पोर्टेड आहेत ते पण
ते आम्हाला खूप आवडले. आता आम्ही ते घेणार होतो, पण आता सरांका अवेलेबल नाहीये सध्या, नाहीये. सर म्हणले तुम्हाला एक दोन तीन दिवसात आम्ही ऍडजस्ट करून तुम्हाला देतो पिल्ल.
नवे पिल्लं देतो.
आम्ही ते पण नवीन आता बुक करणारच आहे ते पिल्ल.
दुसरी गोष्ट, तुम्हाला ह्याची सगळी माहिती तुम्हाला दिलेली आहे, कसं सांभाळायचं, काय सांभाळायचं आहे.
हा, सगळे दिलेले.
जरी तुम्हाला काही त्रास आला तर ट्वेंटी फोर आवर तुम्ही व्हॉट्सअप करा, त्या हिशोबाने तुम्हाला सगळी माहिती आम्ही पुरवू.
ठीक आहे, चालेल.
चला, धन्यवाद sir, धन्यवाद सर.
Thank you sir.